नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सेन्सेक्स, निफ्टी आणि बँक निफ्टी तीव्र घसरणीसह बंद झाले. सेन्सेक्स 1.80% घसरणीसह 76,024 वर, तर निफ्टी 1.50% घसरणीसह 23,165 वर आणि बँक निफ्टी 1.43% घसरणीसह 50,827 वर बंद झाले. मार्च महिन्यामध्ये टाटा मोटर्सची एकूण देशांतर्गत विक्री 90,822 युनिट्सवरून 90,500 युनिट्सवर घसरले, तर त्याचवेळी कंपनीची एकूण विक्री 0.5% वाढून 92,994 युनिट्सवर पोहोचली आहे. मंगळवारी टाटा मोटर्सचा शेअर 0.36% घसरणीसह 672 वर बंद झालाय. मार्च महिन्यामध्ये हुंदाई मोटर्सची एकूण विक्री 2.6% वाढून 67,320 युनिट्सवर पोहोचली आहे. मंगळवारी हुंदाई मोटरचा शेअर 0.27% घसरणीसह 1703.10 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. NMDC March महिन्यामध्ये लोखंड खनिज उत्पादन 4.86 दशलक्ष टनावरून 3.55 दशलक्ष टनपर्यंत घसरले, म्हणजेच उत्पादनात एकूण 27% घट झाली. तर त्याचवेळी लोखंड खनिज विक्री 6.3% वाढून 4.21 दशलक्ष टन इतकी झाली आहे. मंगळवारी NMDCचा शेअर 1.19% वाढीसह 69.71 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हेक्झावेअर टेक्नॉलॉजी कंपनीने माहिती दिली की कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक 4 एप्रिल 2025 रोजी होणार आहे, ज्यामध्ये कंपनी आर्थिक वर्ष 2025 साठी पहिला अंतरिम लाभांश विचारात घेऊ शकते आणि जाहीर करू शकते. मंगळवारी कंपनीचा शेअर 0.16% वाढीसह 701.85 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बनारस हॉटेल्सच्या संचालक मंडळाची बैठक 28 एप्रिल 2025 रोजी होणार आहे. या बैठकीमध्ये कंपनी तिमाही निकालांसह लाभांशाचाही विचार करू शकते आणि तो जाहीर करू शकते. मंगळवारी बनारस हॉटेलचा शेअर 1.14% घसरणीसह 11,059.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. वीर कृपा ज्वेलर्स या कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक 4 एप्रिल 2025 रोजी होणार आहे. या बैठकीमध्ये कंपनी निधी उभारण्याच्या प्रस्तावावर विचार करणार आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 3.19% वाढीसह 0.97 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन म्हणजेच LIC ह्या कंपनीला बाजारातील घसरणीमुळे मोठे नुकसान झाले. 2025 मध्ये आतापर्यंत कंपनीच्या शेअरमध्ये 11% अधिक घट झाली आहे, ज्यामुळे बाजार मूल्याच्या आधारावर LIC पुन्हा एकदा देशातील टॉप 10 कंपन्यांच्या यादीतून बाहेर पडली आहे. 3 वर्षापूर्वी बाजारात प्रवेश करताच LICने देशातील 5व्या सर्वात मौल्यवान कंपनीचा दर्जा मिळवला होता, पण त्यानंतर कंपनीच्या बाजार भांडवलात सतत घट होत राहिली आहे.
मंगळवारी LICचा शेअर 0.29% घसरणीसह 797.05 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. डाबर इंडिया लिमिटेड कंपनीला आयकर विभागाकडून म्हणजेच इन्कम टॅक्स ऑफिसकडून 110.33 कोटींची टॅक्स डिमांड नोटीस प्राप्त झाली आहे. ही नोटीस कायदा 1961च्या कलम 156 अंतर्गत जारी करण्यात आली आहे. आयकर विभागाचा असा दावा आहे की डाबरने in house research and development section 14A अंतर्गत चुकीच्या पद्धतीने करामध्ये सूट म्हणजे टॅक्स एक्सेम्पशन घेतलाय. मंगळवारी डाबरचा शेअर 1.76% घसरणीसह 497.60 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जर अमेरिकेमध्ये 25% आयात शुल्क म्हणजे इम्पोर्ट चार्जेस लागू केले तर भारतातील अनेक मोठ्या कंपन्यांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. विशेषतः त्या कंपन्यांवर परिणाम होऊ शकतो की ज्या कंपन्यांचे अमेरिकेमध्ये निर्यात मोठ्या प्रमाणावर आहे. तर त्या कंपन्या कोणत्या आहेत त्या आपण आता पाहूया. फार्मास्युटिकल क्षेत्रामध्ये भारतातील काही कंपन्या आहेत की ज्यांचे 30 ते 70% उत्पन्न हे अमेरिकेतून येते. सर्वाधिक प्रभावित होणाऱ्या कंपन्या पुढील प्रमाणे आहेत. यामध्ये सन फार्मा की जिचे 35% उत्पन्न हे अमेरिकेतून येते, डॉक्टर रेड्डीज 40 ते 45%, ऑरबिंदो फार्मा 50% तर नॅटको फार्मा 70%. त्याचबरोबर ल्युपिन, सिप्ला आणि बायोकॉन देखील या निर्णयामुळे प्रभावित होऊ शकतात. त्याचबरोबर काही रासायनिक कंपन्या म्हणजेच केमिकल कंपन्या आहेत की ज्यांचे 20 ते 30% उत्पन्न हे अमेरिकेवर अवलंबून आहे. यामध्ये स्पेशालिटी केमिकल्स आणि ॲग्रिकल्चर केमिकल्स या कंपन्या येतात. यामध्ये UPL, SRF, Aarti, Navin fluorine, Deepak nitrite, Vinati Organics यांचा समावेश आहे. कापड आणि वस्त्र कंपन्यांमध्ये काही कंपन्या 60 ते 70% निर्यात अमेरिकेला करतात, मात्र हे एका मर्यादित प्रमाणात आहे. जर भारतीय सरकार अमेरिकेसोबत तात्पुरता व्यापार करार करण्यास सक्षम असेल तर काही दिलासा मिळू शकतो, अन्यथा बाजारात तीव्र दुरुस्ती पाहायला मिळू शकते आणि क्षेत्रीय फेरफार होण्याची शक्यता आहे.